kanda पीक तयार करायला 6 महिने लागतात. 6 महिने kanda शेतामध्ये तयार केल्यानंतर 6 महिन्यापूर्वी kanda आम्ही वखारीमध्ये शेतकऱ्यांनी टाकला. असं मिळून झालं 12 महिने, तरीसुद्धा सरकारला अजिबात जाग आलेली नाही आहे. आज मार्केटला kanda पाठवला तर 5 ते 10 रुपये किलोने जात आहे, म्हणजे आमचा उत्पादन खर्चसुद्धा भरून निघत नाही. व आत्तापर्यंत बाजार न आल्यामुळे मार्केटला हा kanda सगळा नासून गेला. म्हणजे आज शेतकऱ्यांना खरोखर आत्महत्या करण्याची वेळ आली आहे. दुधाला बाजारभाव नाही, ऊसाला बाजारभाव नाही, kanda पीक पण वायाला गेलं आहे. अशा अवस्थेमध्ये शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांच्या मुलाचं शिक्षण कसं करायचं, आजारी असलेल्या आईवडिलांचा दवाखाना कसा करायचा, पुढील शेतीमाल करण्यासाठी भांडवल आणायचं कुठून, हा सर्व प्रश्न आज शेतकऱ्यांच्या डोक्यामध्ये फिरत आहे व शेतकऱ्यांच्या मध्ये आता असंतोष तयार झाला आहे. या असंतोषाचा एक भाग म्हणून कानगाव या ठिकाणावरून शेतकऱ्यांच्या वतीने गुरुवार दिनांक 18 सप्टेंबर 2025 पासून बेमुदत आमरण उपोषण चालू होणार आहे. या आंदोलनामध्ये हजारोच्या संख्येने शेतकरी सहभागी होणार आहेत व हे आंदोलन हळूहळू राज्यव्यापी होणार आहे, याच्यामध्ये शंका नाही. त्यामुळे शासनाने वेळेत लक्ष देऊन शेतीमालाचे बाजारभाव वाढवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. आता शेतकऱ्यांच्या घरी kanda हा पीक नगदी पीक आहे, त्याला त्वरित बाजारभाव मिळावा, प्रति किलो 35 रुपयाप्रमाणे कांद्याला बाजारभाव मिळावा, त्याप्रमाणे दुधाचे पण बाजारभाव मिळावेत. अशा अनेक मागण्यासाठी कानगावमधून शेतकऱ्यांनी शेतकरी आक्रोश मोर्चा या नावाखाली आंदोलन सुरू करणार आहे. तारीख आहे 18 सप्टेंबर 2025. कानगाव विठ्ठल मंदिरापासून हे आंदोलन सुरू होणार आहे.